तर इथे आपले चटपटीत कुरकुरे मसाले शेंगदाणे तयार झालेत. नमस्कार मंडळी, मी प्रतीक्षा पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या लंबोदर किचनमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर आज मी तुमच्यासाठी मसालेदार शेंगदाण्याची रेसिपी घेऊन आले. तर चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी एक वाटी शेंगदाणे स्वच्छ करून घेतलेत, एखादा खडा वगैरे असू शकतो म्हणून. तर यामध्ये आता आपल्याला 2 चमचे तेल घालायचं आहे आणि तेल आपल्याला शेंगदाण्यास चांगलं चोळून घ्यायचं आहे. तर आता आपण हे 1-2 मिनटं बाजूला ठेवूया. एका मोठ्या पसरट भांड्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी बेसन घ्यायचं आहे, त्याचबरोबर 4 मोठे चमचे तांदळाचं पीठ, त्याचबरोबर यामध्ये आपण घालूया 1 चमचा लाल तिखट, चवीपुरतं मीठ, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा जिरेपूड आणि अर्धा चमचा ओवा आपल्याला हातावर असा चोळून घालायचा आहे. त्याचबरोबर आपण जे तेल लावून ठेवलेले शेंगदाणे होते तेही आपण यामध्ये घालून आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया, जेणेकरून बेसन जे आहे ते शेंगदाण्याला चिटकेल. तर आता अगदी थोडं थोडंसं पाणी घालत याचं मिक्स करून घेणार आहोत. जोपर्यंत बेसन चांगलं शेंगदाण्याला चिटकत नाही तोपर्यंत आपण हे एकजीव करून घेऊया. तर हे बघा, तुम्ही बघू शकता अगदी व्यवस्थित असं हे एकजीव झालेलं आहे. जास्त पाणी नाही घालायचं, लक्षात ठेवा. तर आता आपण फ्राय केल्यानंतर वरून घालण्यासाठी मसाला तयार करणार आहोत. तर त्यासाठी एका वाटीमध्ये आपल्याला 1 चमचा लाल तिखट, चवीपुरतं मीठ आणि 1 चमचा चाट मसाला घालून अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्ही चाट मसाल्याऐवजी आमचूर पावडरही वापरू शकता. तर इकडे मी कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं. तेल चांगलं गरम झालं की आपण जे शेंगदाणे आणि बेसन मिक्स करून ठेवलेलं ते असं तेलामध्ये टाकणार आहोत आणि हे आपल्याला लो टू मीडियम गॅसवरती फ्राय करून घ्यायचं आहे,
ज्यामुळे शेंगदाणे आणि त्याच्यावरचं जे कोटिंग आहे ते चांगलं फ्राय होईल.
तर इथे आपले शेंगदाणे फ्राय करून झालेत. अगदी 2 मिनटं लागतात शेंगदाणे फ्राय व्हायला, जास्त वेळ नाही लागत. तर आता आपण याच पद्धतीने दुसरे शेंगदाणेही फ्राय करून घेणार आहोत.
अगदी कमी वेळात चटपटी काही खायचं असेल तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. लहान मुलेही खूपच आवडीनं खातील. तर इथे मी सगळे शेंगदाणे फ्राय करून घेतले, तुम्ही बघू शकताय अगदी सुटसुटीत असे हे शेंगदाणे झाले, दिसायलाही एक कुरकुरीत दिसतात. तर आता आपण जो मसाला तयार करून ठेवलेला तो यावरती घालून घेऊया आणि हे चांगलं आपल्याला अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही याचा आवाज बघू शकता, अगदी कुरकुरीत असा हा आवाज येतोय. तर आजची ही चटपटी मसाले शेंगदाण्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.